चवीला अप्रतिम, अजिबात चिकट न होणारी भेंडी बटाटा मसाला भाजी मस्त अशी एकदा करून पहा, तुम्हाला सर्वांना आवडेल. पाव किलो भेंडी मस्त स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत, मधून कट केलेले आहे आणि स्वच्छ एक बटाटा धुवून घेतलेला आहे, साल काढून कट करून घेतलेला आहे. आणि 1 चमचा तेलामध्ये आपण हे फ्राय करून घेऊया भेंडी. भेंडी फ्राय झाल्यानंतर आपल्याला बटाटे फ्राय करायचे आहेत. यामध्ये मीठ जरासं घातलं तरी काही हरकत नाही. तर 2 चमचे तेल घेऊया. आता 10 ते 12 लसूण बारीक एकदम कट करायचे, लसूण इथे जास्त घ्यायचे आहे. आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर बटाटा परतून घेऊया आणि झाकण लावून 3 मिनटं लो फ्लेमवर शिजवून घेऊया. आता फ्राय केलेले भेंडी ॲड करूया. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, होममेड मसाला अर्धा अर्धा चमचा ॲड करूया. आमचूर पावडर अर्धा चमचा, धने जिरे पावडर अर्धा अर्धा चमचा. मसाले तुमच्या आवडीनुसार,
पाणी अजिबात घालायचं नाही आहे.
चवीनुसार मीठ घालूया. आपण भेंडी फ्राय केल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. आता आपल्याला पाव किंवा अर्धा चमचा मॅगी मसाला ॲड करायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. 2 मिनटं लो फ्लेमवर झाकण लावून ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागते भाजी. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करा. तर ही मस्त अशी भाजी तयार आहे. भाकरी, चपातीबरोबर, भाताबरोबर खूपच अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.